नमस्कार, आपण पाहत आहात आपली NEWS. आजची मोठी आणि वेदनादायी बातमी palghar जिल्ह्यातून. सातपाटीतील मच्छीमार नामदेव मेहेर यांना पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. गुजरात राज्यातील ओखा पोरबंदर किनाऱ्यावरून मासेमारीसाठी गेलेली नलनारायण ही ट्रॉलर मासेमारी दरम्यान पाकिस्तानी हद्दीत गेल्याचा आरोप करण्यात आला आहे. या ट्रॉलरवर palghar जिल्ह्यातील satpati येथील 65 वर्षीय मच्छीमार नामदेव बाळकृष्ण मेहेर हे खलाशी म्हणून काम करत होते. पाकिस्तानी मेरीटाईम सिक्युरिटी एजन्सीने त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे मेहेर कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. काही वर्षापूर्वी त्यांच्या जावयाचा वडराई गावातील मच्छीमार श्रीधर चांबरे यांचा पाकिस्तानी सैनिकांच्या गोळीबारात मृत्यू झाला होता. नामदेव मेहेर यांच्या पत्नी मंजुळा मेहेर यांनी प्रधानमंत्र्यांकडे त्यांच्या पतीच्या सुटकेसाठी तातडीचे प्रयत्न करण्याची मागणी केली आहे. India Pakistan People's Forums for Peace and डेमोक्रॉसीचे पदाधिकारी जतीन देसाई यांनी सांगितले की सध्या 193 भारतीय मच्छीमार पाकिस्तानाच्या तुरुंगात कैद आहेत. अनेकांच्या शिक्षा पूर्ण होऊनसुद्धा त्यांची सुटका झालेली नाही आहे. देसाई यांनी पुढे सांगितले की भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधून या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू आहे. समुद्रात भारत pakistan सीमारेषा स्पष्टपणे न दर्शविल्याने अशा घटना वारंवार घडत आहेत. मात्र या मानवी शोकांतिकेवर दोन्ही देशांनी तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. आपली NEWS सतत या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी पाहत राहा आपली NEWS. धन्यवाद.